सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण सोलापूर बकरा मंडीला आलेलो आहोत. तर ही बकरा मंडी मार्केट यार्ड समोरील भागात जे मैदान आहे तिथं भरते. तर सविस्तर माहिती यापुढे पाहूयात. तर आज दसऱ्यानिमित्त बाजार फुल भरलेला आहे. तर गर्दी पाहू शकता, बाजाराच्या बाहेरपर्यंत बाजार पूर्ण फुल आहे. आज मार्केटमध्ये हंसा जातीचं बोकड आलेलं आहे. तर टॉप क्वालिटीमध्ये हंसा जातीचं बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर आपण मालकांना रेट विचारूयात आणि कॉन्टॅक्ट नंबर घेऊयात.
यांचा वेळ
कुठला आहे प्रॉपर?
पुन्हा नाका.
पुणे नाकाचा आहे. तर रेट काय सांगितलं?
आपण 40 सांगितलं.
40. तर मोबाईल नंबर काय तुमचं?
866 900 3600.
3600. तर जे कोणी घेणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी भैयांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज दसऱ्यानिमित्त बाजारामध्ये फुल गर्दी दिसत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात दसऱ्याच्या बाजारासाठी लोक आलेले आहेत बाजारात खरेदी विक्री करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून बाजार आज फुल आहे. दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे दसऱ्याचा. तर पुढील प्रमाणे काय रिस्पॉन्स भेटत आहे पाहूयात. तर मित्रांनो, हे जे बोकड दिसतंय तुम्हाला, तर या बाजारामधील सर्वात मोठा बोकड आहे विक्रीसाठी. तर या मालकाने या बोकडाचा रेट सांगितला आहे 70,000 रुपये. तुम्ही क्वालिटी पाहू शकता, अतिशय टॉप वन कंडिशनमध्ये. अजून एक बोकड आहे जो बीटल जातीचा आहे, टॉप कंडिशनमध्ये, हाईटमध्ये जवळपास हा बोकड 42 इंच आहे. सर्वात हायटेड बोकड आहे ह्या बाजारामधील. तर याची किंमत 60,000 रुपये सांगितलं आहे मालकाने मित्रांनो. तर आज बाजारामध्ये सर्व मोठमोठे बोकड तुम्हाला विक्रीसाठी दिसत आहेत. चांगल्या रेटमध्ये आज बाजार आहे आणि गर्दी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर मोठमोठे बोकड व लहान पट्टीसहित विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात आज आवक आहे. तर तुम्ही पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून गर्दीसुद्धा भरपूर आहे बाजारात. लोक दसऱ्याच्या सणानिमित्त खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. तुम्ही सर्व बाजूने पाहू शकता, आज बाजार अतिशय फुल आहे. पाय ठेवण्यासाठी सुद्धा आज जागा नाही असं दिसत आहे, चित्र स्पष्ट दिसत आहे तुम्हाला. आणि आवक ही जनावरांची तेवढी मोठ्या प्रमाणात आहे, तुम्ही पाहू शकता.
हा जो बाजार आहे तो या वर्षीचा सर्वात मोठा बाजार आहे. बाजाराचा पूर्ण मैदान हा शेळ्यांनी आणि घेणाऱ्या लोकांनी भरलेला आहे आणि तसेच पूर्ण मार्केट यार्ड समोरील रोडवर सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. हा जो तुम्हाला मोठा शिरोही बोकड दिसत आहे, याचा रेट मालकाने 50,000 रुपये सांगितला आहे मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता.